ते रात्री आठ वाजेपर्यंत एखाद्या हिंदूची इच्छा असो अथवा नसो, त्याला या भोंग्यावरचा आवाज ऐकायला लागत होता.
बॉम्बे पोलीस ॲक्टचं व्हायोलेशन करून त्यांच्या घरावर जे भोंगे लावलेले आहेत ते भोंगे उतरवण्यासाठी आणि त्यांच्यावर कार्य कारवाई व्हावी यासाठी आज ममदापूरमधले सर्व ग्रामस्थांनी मिळून आम्ही या ठिकाणी नेरळ पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे.
जय श्रीराम.
ममदापूर गावातील मशिदीवर लावण्यात आलेले बेकायदेशीर भोंगे व लाऊडस्पीकर उतरावेत अशी मागणी करत ॲडव्होकेट अमोल सूर्यवंशी, श्याम कडव यांनी विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीने ममदापूर ग्रामस्थांसह शेकडो कार्यकर्त्यांनी नेरळ पोलीस ठाण्यात निवेदन सादर केले आहे. या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की ममदापूर गावातील मशिदीवर तसेच स्थानिक रहिवासी शाकिब पालटे यांच्या घरावर लावलेले भोंगे व लाऊडस्पीकर हे सकाळी पाच वाजल्यापासून सायंकाळी आठ वाजेपर्यंत तसेच शुक्रवारी दुपारी मोठ्या आवाजात सुरू असतात. या सततच्या आवाजामुळे गावातील शालेय विद्यार्थी, वृद्ध नागरिक तसेच सर्वसामान्य ग्रामस्थांना मोठा मानसिक आणि शैक्षणिक त्रास सहन करावा लागतोय. कार्यकर्त्यांनी आपल्या निवेदनात नमूद करत असताना आणखी अशा प्रकारच्या भोंग्यांचा वापर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार धार्मिक स्थळावरील लाऊडस्पीकरचा वापर केवळ प्रशासनाच्या परवानगीने आणि मर्यादित वेळेतच करता येतोय, परंतु ममदापूर येथे या आदेशाकडे संपूर्ण दुर्लक्ष केले जात आहे असाही आरोप यावेळी करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करून संबंधित भोंगे, लाऊडस्पीकर उतरवावेत आणि जबाबदार व्यक्तींविरोधात कायदेशीर गुन्हा दाखल करावा अशी मागणी लावून धरण्यात आली आहे. हे निवेदन नेरळ पोलीस ठाण्यात देण्यात आले असून दोन दिवसात कारवाई न झाल्यास कर्जत उपविभागीय अधिकारी व रायगड जिल्हा अधीक्षक यांच्याकडे दाद मागून धरणे आंदोलन छेडण्याचा इशारा विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांकडून देण्यात आला आहे. या निवेदनावर सुनील शंकर सोनावळे, कृष्णा मारुती शिंगे यांच्यासह ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या असून ममदापूर गावातील कृष्णा शिंगे, कल्पेश कराळे, विपुल हिसाळके, नितीन पवाळी, मनीष भगत, गणपत कालेकर, मनोज लाड, अंकुश मोरे, सचिन धुळे, विलास सोनावळे आदींसह अनेक हिंदू बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा आदेश पाळा, भोंगे उतरवा, गावात शांतता राखा अशा घोषणा देत पोलीस प्रशासनाला निवेदन सादर केले.
आणि जे स्वतः बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष आहे त्याने बिल्डरला वाचवण्यासाठी समोर आले, मीडियासमोर बाईट दिली आणि मीडियासमोर बाईट देत असताना संपूर्ण हिंदू समाजाला त्यांनी अपशब्द वापरले. त्या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आणि त्यांनी त्यांच्या घरावर वैयक्तिकरित्या माननीय सर्वोच्च न्यायालयाचा आदेश असताना देखील तसेच बॉम्बे पोलीस ॲक्टमध्ये जी बॉम्बे पोलीस ॲक्टचं व्हायोलेशन करून त्यांच्या घरावर जे भोंगे लावलेले आहेत ते भोंगे उतरवण्यासाठी आणि त्यांच्यावर कार्य कारवाई व्हावी यासाठी आज ममदापूरमधले सर्व ग्रामस्थांनी मिळून आम्ही या ठिकाणी नेरळ पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे.
ते रात्री आठ वाजेपर्यंत एखाद्या हिंदूची इच्छा असो अथवा नसो, त्याला या भोंग्यावरचा आवाज ऐकायला लागत होता. मग घरात वृद्ध माणसं असू द्यात, लहान मुलं असू द्यात, मुलांच्या परीक्षा असू द्यात, हे सतत ऐकायला लागत होतं. आपल्या सगळ्यांना माहीत असेल की सर्वोच्च न्यायालयाने के के एल मॅजेस्टिक सोसायटी विरुद्ध आपल्या चर्च ऑफ गॉस्पेल या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की हे बेकायदेशीर भोंगे उतरवावे लागतील. तसंच मुंबई पोलीस अधिनियम तेहतीस आर तीन नुसार हे भोंगे काढणं अनिवार्य. मग हे भोंगे काढण्यासाठी ममदापूरच्या सर्व हिंदू बांधवांनी एक सह्यांचं निवेदन तयार केलेलं आहे. ते सह्यांचं निवेदन याच्यामध्ये आपल्या दोन प्रमुख मागण्या आहेत की शाकिब पालटे याने जे त्याच्या घरावरती मशिदीचे भोंगे लावलेले आहेत ते काढणं, त्याच्यावरती कारवाई होणं आणि दुसरं मशिदीवरचे पण भोंगे काढण्यासाठीचं आपण निवेदन आज साहेबांना द्यायला आलेलो आहोत. जर याच्यावरती पुढच्या दोन तीन दिवसात कारवाई नाही झाली तर आपण डीवायएसपी साहेबांना निवेदन देणार आहोत. तिथून पुढच्या सात दिवसांमध्ये जर कारवाई नाही झाली तर आपण एस पी मॅडमना त्याचं निवेदन देणार आहोत आणि त्यानंतरही कारवाई नाही झाली तर आपण धरणं आंदोलन करणार आहोत. याची सर्वांना मी
जय श्रीराम. जय श्रीराम.